नमस्कार मी कृष्णा मधुकर लोलगे नांदेड महाराष्ट्रा बोलत आहे नमस्कार मी साक्षी कृष्णा लोलगे आम्ही काल पहलगमला आलो होतो तिथं वरी जे बेसन व्हॅली आहे त्याला मिनी स्वित्झर्लंड म्हणतात तिथं आम्ही काल होतो ज्या ती घटना झाली टेररिस्टवाली तर त्या टाइमला आम्ही तिथंच होतो आणि आम्हाला आम्ही नेमकंच निघा निघणार आणि पंधरा वीस मिनिटात समजा थोडं लांब गेल्यावर आम्हाला एकदम गोळीबाराचा आवाज आला आम्ही तातडीने मग खाली गेलो आमचे जे घोडसवारे हेल्पर आहेत त्यांनी आम्हाला तातडीने तिथून सर केले आणि आमचे जे कॉर्डिनेट होते इथले जे काश्मीरचे कॉर्डिनेटर आमचे जे आय टी हॉलिडेडनं ज्यांनी हायर केले ते इथं त्यांना ते अहमद भाई आणि भाई यांनी तातडीनं आम्हाला घेतले आणि हॉटेलमध्ये आम्हाला ट्रान्स्फर केले आणि जेव्हा आम्ही हॉटेलला गेलो आम्हाला कळालं की अटॅक झाला आणि आम्ही जसं रस्त्यात बघत होतो तसं सी आर पी एफ आर्मी वगैरे हे सगळं चालूच होते आणि आम्ही जसं खाली आलो तसं कंटिन्यू आम्हाला केदार सरांचा आय टी सी ट्रिपचे जे हेड आहेत त्यांचा कंटिन्यू रिथुमॅमचा आणि केदार सरांचा कॉल चालूच होता आणि त्यांनी आम्हाला कंटिन्यू आमचं म्हणजे विचारपूस करत होते की तुम्ही सेफ आहात ना तुम्ही सेफ आहात ना आणि जे आमचं हॉटेल जे होतं ते पण सुद्धा असेल आणि इथले जे लोक आहेत त्यांनी पण खूप हेल्प केली आम्हाला आणि शेवटी म्हणायचं म्हणल्यावर इथले लोकांमुळेच आम्ही फास्ट आलो नाहीतर तिथल्या लोकांचं आम्हाला जर सपोर्ट नसला असता तर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ बनलत नसता कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जे सहकार्य केलं लवकरात लवकर ते घोडसवारनं थाबडसोब आम्हाला तिथून काढून दिलं आणि आमचे जे ड्रायवर आहेत अहमदभाई अल्ताफभाई यांच्या कंटिन्यू फॉलोअप घेऊन आम्ही आज समजा पहेलगामहून सकाळी लवकर निघून आम्ही पहलगामच्या बाहेर आलो तिथल्या लोकांनी पण म्हणजे बाकीच्या लोकांसाठी हेल्प हेल्प खूप हेल्प करायले आहेत म्हणजे त्यांनी त्यांच्यासाठी फ्री फूड फ्री वॉटर असं स्टार्ट केलं आहे आणि मेन म्हणजे त्यां त्यांनी आम्हाला बिलकुल असं काही वाटू नये याच्यासाठी खूप काळजी घ्यायला भीती वाटत नाही वाटत नाही ना म्हणून कंटिन्यू चेअर करायला काय होत नाही काय होत नाही असं म्हणजे खात्री द्यायची आणि आपली जी सेंट्रल गव्हर्नमेंट आहे मोदीजीची जी आहे आपली बीजेपीची तर त्यांनी कंटिन्यू ते फॉलोअपमध्ये घेऊन आर्मी ते आ, हे ते सगळ्या जे हे आहेत म्हणजे टुरिस्ट लोक आहेत त्यांच्या कंटिन्यू फॉलोअपमध्येच आहेत त्यांना नेन हे करणं आमचं आताच मी एक न्यूज ऐकली की एकनाथ शिंदेजींनी एअरपोर्टला प्लेन वगैरे पाठवले एक्स्ट्रा तर त्यासाठी काही घाबरू नये कोणी पहलगामने हेल्पलाईन नंबर पण खूप सारे हेल्पलाईन हे चालू ते चालू केले त्याच्यामुळं म्हणजे कुठं काही शंका वाटलीस तर मग बरेच जण आहेत तिथं हेल्पसाठी आणि आर्मी जागोजागी उपस्थित आहे त्याच्यामुळं काळजी काही घ्यायचं काम नाही धन्यवाद